मंडळी इकडे बघताय मंदिराच्या बरोबर डाव्या साईडलाच इकडे पुष्करणी आहे बघा, एकदम
वीस एक वर्षापूर्वी त्याचा जीर्णोद्धार करताना त्याच्यामध्ये बांगड्या आणि कापडाचा एक तुकडा मिळाला होता. म्हणजे एक अंदाज की तेही सतीचं वृंदावन असावं.
छान असं लाकडावरती असं कोरीव काम केलेलं आहे. एकदम जुनं मंदिर पाहायचं असेल ना तर आमच्या दापोली तालुक्यातील पंचनदी गावातील ब्राह्मणवाडीमधील श्री सप्तेश्वराचं मंदिर. भिंतींवरती जे लाकडी खांब आहेत ना त्यांना देखील असं डिझाईन केलेले बघा. मंदिर खूप जुनं आहे, बघण्यासारखं आहे, मन प्रसन्न होतं एकदम बघून. घुमट. मी पहिल्यांदाच आलो आहे दापोलीत असून देखील मी इकडे ह्या म्हणजे ह्या मंदिराला पहिल्यांदाच व्हिजिट करतोय व्हिडिओच्या माध्यमातून पण आणि असं देखील. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुजित तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, तुम्ही दापोलीमध्ये फिरण्यासाठी येत असाल आणि तुम्हाला दापोलीमध्ये विविध गावांमध्ये जी पुराण पुरातन काळी मंदिर आहे तुम्हाला पाहायची असेल ना तर आजचा व्हिडिओ त्यासाठीच होणार आहे. तर आज आपण चाललो आहे दापोली तालुक्यातील पंचनदी या गावामध्ये आणि पंचनदी गावामध्ये श्री सप्तेश्वराचं एक पुराण पुरातन काळी मंदिर आहे आणि लाकडी स्ट्रक्चर असणारं मंदिर आहे. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. <clears throat> तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल नवीन चॅनल आपण सबस्क्राईब करा. मंडळी, आपण थेट मंदिराच्या इथे जाणार आहोत म्हणजे पंचनदी गावामध्ये. दापोली ह्या मुख्य शहरापासून साधारणतः पंधरा ते वीस किलोमीटरच्या अंतरावरती हे पंचनदी गाव असेल आणि त्याच गावामध्ये श्री सप्तेश्वराचं एक पुरातन काळी मंदिर आहे, ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. चला मंडळी, थेट जाऊया आपण त्या पंचनदी गावामध्ये आणि श्री सप्तेश्वराचं मंदिर पाहूया. चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि चॅनल चॅनल पण सबस्क्राईब करा. थेट जाऊया मंदिराच्या इथे. चला, मंदिराच्या स सर्व साईडने मित्रांनो चिऱ्याची तटबंदी आहे आणि हा समोरचा एंट्रन्स. चला मंदिरामध्ये जाऊया आपण, दर्शन घेऊया. चला मंडळी, मंदिरामध्ये आतमध्ये इकडे आलो आहे. चला आतमध्ये आता जाऊया आपण, सर्व शूट करूया. ही मंदिर बघण्यासारखं आहे, छान असं लाकडावरती असं कोरीव काम केलेलं आहे. इकडे सभा मंडप, हे बघा लाकडी स्ट्रक्चर पूर्ण. इकडे नंदी, दीपस्तंभ.
तर मंडळी आपण आता असंच मंदिरामध्ये जाऊया, दर्शन घेऊया आणि दाखवतो पूर्ण मंदिर. हे बघा, हे खांब आहेत ना पूर्ण लाकडी, आणि त्याच्यावरती कोरीव काम केलेलं. हे बघा, लाकडावरती डिझाईन बघा कशा प्रकारे कोरलेली आहे, मस्त. एकदम जुनं मंदिर पाहायचं असेल ना तर आमच्या दापोली तालुक्यातील पंचनदी गावातील ब्राह्मणवाडीमधील श्री सप्तेश्वराचं मंदिर. भिंतींवरती जे लाकडी खांब आहेत ना त्यांना देखील असे डिझाईन केलेले बघा. चला मंडळी, मंदिरामध्ये जाऊया. आतमध्ये आलो. इकडे देखील खूप छान प्रकारे असं डिझाईन आहे, म्हणजे कोरीव काम केलेलं आहे. मंदिर खूप जुनं आहे, बघण्यासारखं आहे, मन प्रसन्न होतं एकदम बघून. घुमट बघा. चला चला तुम्ही देखील व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घ्या. त्याचा लॉक लावलेला आहे, त्यामुळे आपण आपण आतमध्ये जाऊ शकत नाही, लांबूनच दर्शन. चला, श्रीदेव सप्तेश्वर प्रसन्न. छान. हे बघा, इकडे घुमट बघा, मस्त. मला ही डिझाईन खूप आवडली लाकडांची. हे बघा पाठीमागे खूप छान. केवढे खांब आहेत बघा. तुम्ही देखील व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घ्या. इकडे गणपती बाप्पा, इकडे भगवान विष्णू.
छान. इकडे असा दरवाजा आहे आणि इकडून बाहेर जाताच लाकडी दरवाज्यातून. मंडळी, ह्या मंदिरामध्ये येऊन मन प्रसन्न झालं. अगदी मंदिर पण बघण्यासारखं आहे एकदम. ह्या मंदिरावरती जी लाकडी स्ट्रक्चर आहे ना, एकदम पुरातन काळी, आणि त्याला केलेली लाकडांवरती केलेली डिझाईन, कोरीव काम अगदी बघण्यासारखं आहे. आणि क- हे बघताय खांब आहेत ना, खांबांवरती बघताय कसल्या प्रकारे डिझाईन केलेली आहे, म्हणजे कोरीव काम. मन अगदी प्रसन्न होऊन गेलं. दापोली या शहरापासून थोडं लांब आहे, पण ह्या गावामध्ये येऊन आणि मंदिरामध्ये येऊन अगदी मन प्रसन्न झालं. शांत वातावरण, खूप छान. दरवाजा बघा एकदम लाकडी मजबूत. दरवाजाची चौकट आहे, त्याच्यावरती बघा असं का कोरीव काम केलेलं आहे. खूप छान. चला इकडे आपण साईडला जाऊया. बघा ह्या मंदिराच्या साईडलाच बरोबर इकडे छोटंसं मंदिर आहे, भगवान विष्णूंचं मंदिर आहे. हे बघा खूप छान. ह्या मंदिरातून बाहेर पडल्याबरोबरच तिकडे समोर देखील मंदिर आहे बाळ मारुतीचं, तिकडे त्याकडून जाणार आहोत आपण. मस्त वाटतं एकदम. मी पहिल्यांदाच आलो आहे दापोलीत असून देखील मी इकडे ह्या म्हणजे ह्या मंदिराला पहिल्यांदाच व्हिजिट करतोय, व्हिडिओच्या माध्यमातून पण आणि असं देखील. इकडे बघताय हे बघा, हे आता नवीनच शेडमध्ये बांधलेले आहे, वरती पत्रे टाकलेले आहेत, पण लाकडी स्ट्रक्चरच आहे बाळमारुती. तुम्ही देखील बाळमारुतीचं दर्शन घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. श्री हनुमान. इकडे बघताय हे खालती बघा मंडळी, सर्व चिऱ्यांचंच आहे. इकडे पाटा वरवंटा.
मंदिराच्या बरोबर पाठीमागेच इकडे बघताय नंदी. आपण जाणार आहोत, प्रथम बाहेरूनच बघूया आपण. लाकडी खांब असलेले सर्व स्ट्रक्चर वरती आता पत्रे टाकलेले आहेत. मस्त बघण्यासारखं मंदिर आहे. हे बघा नंदी, खूप छान. साईडलाच अजून एक मंदिर आहे. इकडे बघताय त्या साईडलाच एक छोटंसं मंदिर आहे. बघा वरती लाकडी स्ट्रक्चर आहे आणि ह्याला खांब आहेत ना, आता चिऱ्याचे खांब आहेत. बघताय इकडे गणपती बाप्पा आणि दुर्गा देवी. तुम्ही देखील व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घ्या मंडळी. छोट्याशा मूर्ती आहेत पण बघण्यासारख्या आहेत. आणि गणपती बाप्पा, दुर्गा देवी. तर मी चला बाहेर जाऊया. वरती घुमट बघा, मस्त केलंय. आत्ताच मंडळी आपण या मंदिरामधून जाऊन आलो. या मंदिराच्या समोरच बरोबर इकडे बघताय पुरातन काळी जुन्या मूर्ती आहेत आणि वटसावित्रीची एक मूर्ती आहे. काका बोलले आता, आपण जवळून पाहूया. हे बघा, पाहिलात? चला, बघण्यासारखं खूप आहे या आवारामध्ये. हे बघा केवढे केवढे दगड आहेत. मला वाटतंय खांबांचेच दगड आहेत असं वाटतंय. इकडे तुळशीचं वृंदावन मंदिर बघताय, अगदी बघण्यासारखं आहे मंडळी. हे बघा दीपस्तंभ.
हे बघा मंडळी, इकडे बघताय मंदिराच्या बरोबर डाव्या साईडलाच इकडे पुष्करणी आहे. बघा एकदम एकदम जुन्या काळातील एकदम दगड आहेत बघा. तर वरूनच दृश्य दाखवते तुम्हाला. पाणी आहे आतमध्ये बघा, आतमध्ये मासे देखील आहेत. झूम करून दाखवतो मला, कदाचित दिसणार नाही व्हिडिओमधून. आतमध्ये मासे आहेत. मे महिन्यापर्यंत पाणी असतं नाही का?
देवापुरतं असतं पाणी,
हां,
शेवटपर्यंत असतं.
शेवटपर्यंत. मंदिराभोवतील सर्व परिसर आपण आता व्हिडिओच्या माध्यमातून सर्व तुम्हाला दाखवलाय मंडळी. आणि संपूर्ण इकडे बघताय सर्व चिरेत लावलेले आहेत खालती, एकदम खूप छान. मन अगदी प्रसन्न झालं खरंच. तर मंडळी या पुष्करणीच्या साईडलाच बरोबर एक समाधी आहे. विचारलं तर नाव गाव माहिती नाही, पण ते एकदम जुनी मंदिर आहे. तर मंडळी आपण आता मंदिरामध्ये आलो आहे आणि मंदिराबद्दलची सर्व आपण दृश्य व्हिडिओच्या माध्यमातून पाहिले असेलच. आणि हा इकडे बघताय आपल्यासमोर आहेत या मंदिराचे ट्रस्टी. काका नमस्कार.
नमस्कार, माझं नाव सुनील वैशंपायन.
हां, नाव? हां, आपल्या मंदिराबद्दलची आम्हाला थोडक्यात माहिती सांगा.
हो, जे काही मी लहानपणापासून ऐकत ऐकत आलो ती माहिती तुम्हाला सांगतो मी.
हां. हं.
आमचं गाव पंचनदी, पंचनदी गावाच्या मध्यभागी हे असलेलं शंकराचं पुरातन मंदिर आहे.
हं. हं. हो.
मध्यभागी शंकर म्हणजे शंकराची पिंड आहे, उजव्या बाजूला काळभैरव आहे, नंतर गणपती आणि क्षेत्रपाळ अशा चार मूर्ती मुख्य मंदिरात आहेत.
हं. हं.
प्रवेशद्वारातून आत आल्यावरती उजव्या हाताला विष्णूची मूर्ती आहे, भगवान विष्णू, आणि त्याच्यावरती दशावतार कोरलेले आहेत, त्याला गदाधर असं देखील म्हणतात.
हं. हं.
आणि या प्रकारामध्ये लगेचच पुढच्या बाजूला एक समाधी आहे, समाधीवरती पावलं कोरलेली आहेत आणि त्यावरून ही समाधी कोणातरी वीरगती पावलेल्या पुरुषाची असावी असं वाटतं. पुढे एक विहीर आहे, त्याला तीन टप्पे आहेत आणि त्या प्रकाराच्या विहिरीला इकडे पुष्करणी असं म्हणतात. त्या विहिरीला शेवटपर्यंत पाणी असतं, म्हणजे मे महिन्यात सुद्धा सात आठ फूट पाण्याची लेवल असते. लगेच पुढच्या बाजूला एक वृंदावन आहे. वीस एक वर्षापूर्वी त्याचा जीर्णोद्धार करताना त्याच्यामध्ये बांगड्या आणि कापडाचा एक तुकडा मिळाला होता.
म्हणजे एक अंदाज की तेही सतीचं वृंदावन असावं. त्यानंतर देवीचं देऊळ आहे, त्याला दुर्गादेवी असं म्हणतो आम्ही. त्याच्याही शेजारी एक गणेश मूर्ती आहे आणि त्याच्या पुढे जे मंदिर आहे ते अगदी साधं आहे, पण त्याच्यामध्ये नंदीवर शंकर पार्वती आणि गणपती अशा तीन मूर्ती नीट पाहिल्या तर दिसतात. आणि मला जी माहिती आहे त्यानुसार हे मंदिर सगळ्यात प्राचीन यादवकालीन असावं, कारण त्यावेळेला अशा मूर्तींचा प्रघात होता. त्यानंतर एक हनुमानाची मूर्ती आहे. इथे वर्षभरामध्ये चैत्र महिन्यापासून हनुमान जयंती, त्यानंतर श्रावण महिन्यात रुद्रस्वाहाकार, नवरात्रामध्ये दहा दिवस देवीचं जागरण, गो गोपाळकाला म्हणजे श्रावण महिन्यामध्ये, नवरात्रात देवीचं जागरण आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्तजयंतीचा उत्सव इथे साजरा होतो. महाशिवरात्रीचा देखील एक दिवसाचा उत्सव, अशी इथली सगळी परंपरा आहे.
काका, खूप छान माहिती सांगितलात, धन्यवाद.
धन्यवाद.
तर मंडळी, तुम्ही आत्ताच तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलं इकडे वट सावित्रीची छोटीशी मूर्ती आणि तिथं तिकडे तुळशी वृंदावन. तर आता या ह्याचं काम केलेलं आहे, ह्या तुळशीचं इथे काम केलं ना, तेव्हा ते काका बोलले जेव्हा ह्याचं बांधकाम झालं ना तेव्हा इथे बांगड्या सापडल्या असं बोलतात ते. तर मंडळी, इथे जो उत्सव होतो दत्तजयंतीला उत्सव होतो आणि भगवान विष्णूंचं हे मंदिर, शिवमंदिर, अगदी हे बघून खूप मन प्रसन्न झालं. आणि हा जो दत्तजयंतीच्या दिवशी उत्सव होतो तो त्यांना विचारलं त्या दिवशीच का होतो, तर त्यांना देखील त्याचं कारण नाही माहिती. म्हणजे पूर्वापार चाललेली प प्रथा आहे. तर सर्व काही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलं आहे, तर नक्की व्हिजिट करा. दापोली या शहरापासून साधारणतः पंचवीस ते वीस किलोमीटरच्या अंतर असेल मला वाटतं आहे. आणि तुम्ही दोन साईडने येऊ शकता, एक दापोली दाभोल रोडने आलात तर नक्की पंचनदी गाव पंचनदी गावामध्ये व्हिजिट करा. आणि दुसरं म्हणजे दापोली बुरोंडी रोड आहे, तिकडून आलात तर एक कोळथरे आणि नंतर पंचनदी गाव लागतं. म्हणजे गावागावातून रोड येतो, अगदी बघण्यासारखं आहे गाव देखील. आणि गावातून जो रोड येतो ना अगदी छान आहे, एवढं काही खराब नाही आहे. तर मंडळी, व्हिडिओ देखील इथेच थांबवतो आहे मी. I hope तुम्हाला आजचा हा श्री सप्तेश्वर मंदिर खूप आवडला असेल आणि नक्की व्हिजिट करा, खूप छान मंदिर. मी फिरण्यासाठी म्हणजे पर्यटनासाठी दापोली इथे येत असाल ना तर इकडे देखील नक्की व्हिजिट करा, खूप छान मंदिर आहे, अगदी मन प्रसन्न होऊन जातं. तर I hope चला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ कसे होते अजून कळवा आणि चॅनल अगर नवीन असेल चॅनल आपला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच कोणत्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.